आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो, त्यामुळे अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्याच पार्श्वभूमीवर गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सानपाडा या ठिकाणी Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या शुभ हस्ते शिवोहम आरोग्य मंदिर या आयुर्वेदिक क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर शीतल गोसावी हे नाडी परीक्षणामध्ये व पंचकर्म थेरपीमध्ये उत्कृष्ट आहेत. शिवोहम आरोग्य मंदिर या आयुर्वेदिक क्लिनिकमधून नागरिकांना सकारात्मक ऊर्जा देण्याचा प्रयत्न करत आहात. कोणत्याही आजारावर आयुर्वेदिक उपचाराच्या माध्यमातून सुविधा देण्यात येणार आहे.
नमस्कार, माझं नाव वैद्य शीतल नाथ गोसावी. माझं आयुर्वेदामध्ये MD झालं आहे पुण्याहून आणि त्यासोबत मी गर्भसंस्कार, sports nutrition, ayurvedic cosmetology, ayurvedic dermatology यासारख्या विषयांमध्ये सुद्धा सर्टिफिकेट कोर्सेस केलेले आहेत. आज हे छोटंसं सेंटर उभं करण्यामागे हीच प्रामाणिक तळमळ आहे की आयुर्वेद, आयु म्हणजे आयुष्य आणि वेद म्हणजे कसं जगायचं हे सांगण्याकरता आयुर्वेद आहे. लोकांना असं वाटतं जनरली की खूप सारे जुनाट आजार ट्रीट करण्याकरता किंवा आजारी पडल्यानंतर ॲलोपॅथीमध्ये काही नाही आहे म्हणून आपण वेगवेगळ्या थेरपीजकडे जातो आणि त्यातलं एक असतं आयुर्वेद. तर आयुर्वेद त्याकरता नाही आहे फक्त. आयुर्वेदाचे दोन अस्पेक्ट आहेत. एक आहे स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम, म्हणजे कोणी आजारी पडूच नये, आजारी हेल्दी माणसाने आयुष्यभर हेल्दी कसं राहायचं हे पण आयुर्वेदामध्ये शिकवलं जातं. आणि त्यासोबतच आतुरस्य विकार प्रशमना, याने जे आपले आजार आहेत ते दूर करण्याकरता सुद्धा आयुर्वेदाची मदत होते. तर ह्या दोन आयुर्वेदाचे प्रयोजनाकरता 5000 वर्षापूर्वी आयुर्वेदाची उत्पत्ती झालेली आहे.
तर तुम्ही देखील फक्त आजारी पडल्यानंतर आयुर्वेदाकडे न बघता आयुर्वेदाकडे तुम्ही आजारी पडू नये किंवा मी आज निरोगी आहे तर मी आयुष्यभर निरोगी राहण्याकरता आयुर्वेदामध्ये जे नियम सांगितले आहेत, दिनचर्या सांगितली आहे, म्हणजे दिवसभरामध्ये मी काय काय केलं पाहिजे, अभ्यंग केला पाहिजे म्हणजे अंगाला तेल लावलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, त्याशिवाय नस्य म्हणजे नाकामध्ये औषध टाकणं, त्यामुळे तुमचे डोळे चांगले होतात, अंजन म्हणजे नाकामध्ये काजळ लावलं पाहिजे. आजकाल आपण खूप कम्प्युटर स्क्रीन्स, मोबाईल वापरतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे जे छोटे छोटे उपाय आहेत, पायाला तेल लावणं, पादाभ्यंग म्हणतात त्याला, तर हे तुमच्या प्रकृतीनुसार म्हणजे वात, पित्त, कफ हे तीन दोष सांगितले, तसेच या तीन प्रकृती ज्या आपण जन्माला आल्यापासून घेऊन येत असतो, तर या तीन प्रकृतीनुसार तुमची दिनचर्या कशी असली पाहिजे, तुम्ही काय खाल्लं पाहिजे, तुमचं खाण्यामुळे तुमचं मन बनतं, तर मग मनामध्ये, कारण की आजकाल ना मी 10 वर्षापासून प्रॅक्टिस करते, तर 10 वर्षामध्ये मला जाणवलेली ही एक गोष्ट आहे की आजार हे फक्त शरीराचे नाही आहेत, आजार हे मनाचे वाढत चाललेत आजकाल, आणि शरीर हे फक्त माध्यम आहे त्या आजारांचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे लक्षणं दाखवण्याकरता. त्यामुळे मुळात मन हे सुद्धा तितकाच महत्त्वाचं माध्यम आहे, जे ॲलोपॅथी किंवा इतर पॅथींमध्ये याचा विचार केला जात नाही. तर मन, आत्मा आणि शरीर या तिन्हीचा जो संगम आहे तो चिकित्सा करताना आयुर्वेदामध्ये विचारात घेतला जातो. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा तरी आयुर्वेदिक चिकित्सेला प्राधान्य द्या आणि पंचकर्म म्हणजे आयुर्वेदिक डिटॉक्स, ज्याने शरीरामधले जे टॉक्सिन्स आहेत, जे तर तुम्ही वेळच्या वेळी दूर केले टॉक्सिन्स, तर तुम्हाला भविष्यात कोणतेही आजार होणार नाहीत. कारण की आजकाल कॅन्सर, डायबिटीस, म्हणजे माझ्याकडे तर अक्षरशः वाईट वाटतं मला सांगायला की 25-26तल्या मुलांना सुद्धा डायबिटीस होतोय आजकाल. मग आयुष्य कसं जगणार जर ब्लड प्रेशर, आणि आजकालचं आयुष्य स्ट्रेसफुल आहे, त्यामुळे मान्य आहे मला की डायबिटीज, BP लवकर होऊ शकतो, पण तो होऊ नये म्हणून जर आपण वेळच्या वेळी पंचकर्म करून घेतलं, डिटॉक्स करून घेतलं, तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये कोणतेही वाईट आजार होणार नाही आणि तुम्ही खरं खुरं चांगलं निरोगी आनंदी आयुष्य जगाल. धन्यवाद.
शिवोहम आरोग्य मंदिरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आयुर्वेद, पंचकर्म तसंच ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर आणि कपिंग या पद्धतीच्या वेगवेगळ्या उपचार पद्धतीही करत आहेत आणि सगळ्यांना याचा लाभ घेता यावा म्हणून सगळ्यांना शुभेच्छा.
आयुर्वेदाची खूप जास्ती परंपरा आहे, जवळजवळ 5000 वर्षापासूनची परंपरा आहे. पण खरं आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार कोरोना दरम्यानच्या काळापासून लोकांना समजायला लागला आणि लोकं आयुर्वेदिक पद्धतीकडे वळले. आमचा हा छोटासा उपक्रम लोकांपर्यंत आयुर्वेद, शुद्ध आयुर्वेद पोचवण्याचा आहे आणि त्याच्याबरोबरीनेच ज्या उपचार पद्धती आहेत आत्ता अवेलेबल, ज्याला आपण अल्टरनेटिव्ह मेडिसिन्स म्हणतो, त्याचासुद्धा जिथे जिथे कमी तिथे आम्ही अशा पद्धतीने आम्ही त्याचा वापर करणार आहोत. म्हणजे ॲक्युपंक्चर आहे, ॲक्युप्रेशर आहे, योग आहे, प्राणिक हिलिंग आहे. सो ह्याचा संपूर्णपणे संयुक्त पद्धतीने उपचार करूनच आपल्याला या आयुर्वेदिक उपचार करायचे आहेत आणि आम्ही लोकांपर्यंत हे पोचवणार आहोत.
जर सांगायचं झालं तर डॉक्टर गोसावी हे नाडी परीक्षणामध्ये उत्कृष्ट आहेत.
पंचकर्म थेरपीमध्ये चांगले आहेत, त्यांच्याकडे कपिंग थेरपी आहे. त्या व्यतिरिक्त जे अशक्य रोग असतात त्याच्यावरती निदान करण्यासाठी त्यांनी गेली 10 वर्ष काम केलं. तर त्यांनी जे केलेल्या कामाचं ते हे पोच पावती असं म्हणायला हरकत नाही. उपचार केल्या केल्या रोग बरा करून लाँग टर्मसाठी एक साईड इफेक्ट करणारी औषधं नको आहेत. म्हणूनसाठी आता ही जी औषधं आहेत ती निसर्गाने निर्माण केलेली औषधं असल्याकारणाने प्रत्येकजण आपल्या घरामध्ये ती औषधं ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. कोविडनंतर तर ह्याचं प्रमाण पुष्कळ वाढलेलं आहे. कोविडने आपल्याला शिकवून दिलं आहे की घरोघरी आपण जर का भीमसेन कापूरसारखं जर कापूर वापरला तर कित्येक पद्धतीचे रोग बरे होऊ शकतात. म्हणजे मला असं वाटतं हा योग्य वेळेला योग्य ठिकाणी काढलेलं हे क्लिनिक आहे. सानपाडा प्रभागातनं किंवा नवी Mumbai तली रहिवाशांसाठी उत्कृष्ट ठिकाण आहे. त्या प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा ही विनंती.
शीतल तर माझी बहीण आहे, जसं आपण सगळेजण जाणता. मी डॉक्टर अपूर्वा गोसावी, मी एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आणि मी जेव्हा ते हे बघितलं, इन्व्हिटेशन बघितलं तिचं, तर त्याच्यावरती होतं शिवोहम आरोग्य मंदिरम. मग मी शीतलला विचारलं की तुझं नाव का नाही आहे याच्यामध्ये कुठेही? तर ते म्हणाले ही शिवजींचीच कृपा आहे आणि देवाचीच कृपा आहे, त्यामुळे शिवोहम असं त्यांनी नाव दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्य मंदिरम म्हणजे याच्या सेंटरभागी पेशंट किंवा क्लायंट असणार आहे. तर कुठच्याही क्लिनिकमध्ये जायला किंवा कुठच्याही हॉस्पिटलमध्ये जायला आपल्याला जसं स्ट्रेस येतं तसं इकडे येणार नाही, कारण आल्या आल्याच एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आहे जशी एका मंदिरात असते. तर तुम्ही इथे आलात की तुम्हाला मंदिरात आल्याचं एक फील होईल, जिथे तुम्ही तुमच्या आरोग्याला अग्रस्थानी ठेवता. समजा तुम्ही तुमच्या आरोग्याला प्रायोरिटी देता, तर मी तुम्हाला हे आवाहन करेन की एक पेशंट म्हणून न येता एक क्लायंट बनून किंवा एक भक्त बनून आपल्या स्वतःच्या आरोग्याचा तुम्ही तुमच्या फॅमिलीसकट आणि कुटुंबासकट इथे जरूर अवश्य भेट द्या. जसं मंदिरात जायला आमंत्रण द्यायची गरज नसते, पण तरीसुद्धा मी तुम्हाला आवाहन करते की तुम्ही जरूर या शिवोहम आरोग्य मंदिरम याला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
खरोखर गरज होती. सर्वप्रथम तर त्यांनी आज एक चांगल्या दिवशी याचं उद्घाटन केलेलं आहे आणि आज कुठेतरी जुन्या रूढी परंपरा कुठेतरी ऱ्हास होत चाललेल्या आहेत आणि आयुर्वेदावर सर्व पूर्वीचे जे औषधोपचार किंवा इतर सर्व ट्रीटमेंट या आयुर्वेदाच्या माध्यमातून केल्या जात होत्या आणि त्या लोकांच्या खरोखर त्यांच्या आयुष्यात त्याचा उपयोग खूप होत होता. आता कुठेतरी ॲलोपॅथी ही सिस्टम चालू झाली आहे, जे गोळ्यांचे काही साईड इफेक्ट्स पण होतात, पण आयुर्वेद हा असा एक प्रकार आहे की ज्याचा साईड इफेक्ट्स तर होतच नाही मुळात आणि त्याचा नक्की फायदा होऊ शकतो प्रत्येकाला. आणि आज गोसावी मॅडमनी जे डॉक्टर गोसावी मॅडमनी जे हे चालू केलेलं आहे पंचकर्म सेंटर किंवा रेकी, याचा नक्कीच इथल्या स्थानिकांनाही फायदा होईलच. आणि मी सुद्धा माझे मित्रपरिवार यांच्यापर्यंत हे नक्की मेसेज देईन की प्रत्येकाने याचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे आणि या माध्यमातून एक अवेअरनेस तयार झाला पाहिजे की ॲलोपॅथीपेक्षासुद्धा आयुर्वेदिक किती महत्त्वाचं आहे. हे पुरातन काळापासून चालत आलेली परंपरा आहे, ही अशीच पुढे राहिली पाहिजे, यासाठी मी प्रार्थना करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट वसीम कादीसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.